गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. स्वामी महाराज अक्कलकोटला असताना महाराजांपुढे जोही भक्त जायचा त्याच्या प्रारब्धात कोणती गोष्ट नसल स्वामी महाराज त्याला देऊन टाकत असे. कारण की तो ब्रह्मांड नायकाला एकच गोष्ट म्हटल्या जायची, अशक्य ही शक्य करणारा कोणी असेल तर तो स्वामी समर्थ महाराज आहे. आणि हा ब्रह्मांड नायक प्रत्येक भक्तासाठी धावून येत असे. प्रत्येकाला आता विश्वास वाढलेला होता. प्रत्येक जण म्हणत होता की माझा कोणी ब्रह्मांड नायक असेल तर तो अक्कलकोटला बसलेला आहे, दत्त महाराजांच्या रूपामध्ये अक्कलकोटला वावरत आहे. प्रत्येक जण स्वामींच्या दर्शनाला चाललेला होता अक्कलकोटला. प्रत्येकाच्या नशिबातलं स्वामी महाराजांनी लिहून ठेवलेलं होतं. प्रत्येकाच्या भाग्यात काय, प्रारब्धात काय, एखाद्याच्या नशिबात नसलं तर स्वामी महाराज सहज देत असे. एक ब्राह्मण कुटुंब होतं, मुंबईमध्ये राहत होतं. लग्न झाले होते, दहा वर्ष होऊन गेले होते, पण मूलबाळ काही होत नव्हतं. घरात सर्व आनंदाचं वातावरण होतं. घरामध्ये जाव होती, जेठानी होती आणि कुटुंब असं पूर्ण फुलासारखं भरलेलं होतं. आणि हा ब्राह्मण सर्वात लहान भाऊ होता. ह्या तिघा भावांमध्ये ह्या लहान भावाला काही मूलबाळ नव्हतं. मोठ्या भावाला दोन मुलं होते, मधल्या भावाला दोन मुलं होते आणि आपल्याला एकही मूल नाही याचं वाईट त्या ब्राह्मणाला वाटत होतं. घरामध्ये आल्यावर आपल्या भावांच्या मुलांना पाहून त्याला समाधान वाटत होतं. आणि पत्नी बिचारी रोज विचार करत होती, माझ्या बी पोटी एखादं बाळ व्हावं.
देवाने मला सर्व दिलेलं आहे, घरातलं प्रत्येक सुख दिलेलं आहे, पण जे मूल पाहिजे, जे समाधान पाहिजे, मला ते समाधानच मिळत नाहीये. म्हणून ती सदा दुःखी असायची. आणि पती कधी पूजा करून कधी भिक्षा मागून घरी आल्यावर आणि आपला पती जेव्हा पत्नीकडे पाहायचा, रोजचा तिचा एकच चेहरा उदास दिसायचा मुलांना पाहून की आपल्या पोटी मुलबाळ नाही, म्हणून तिला वाट वाईट वाटत होतं. ब्राह्मण स्वतःला समजून घेत होता, पत्नीला समजूत काढायचा, अगं आपल्याला जरी मुलबाळ नाही तर आपल्या भावांना आहे, ते सुद्धा आपलेच मुलं आहे. पत्नी सुद्धा समाधान मानत होते. दिवस चालले होते, पण कधी कधी समोरच्या जवळचे मुलं आल्यावर ते जेव्हा त्यांच्या आईला बिलगत असे, ही आई म्हणून बिलगायला जात असेल तर ते मूल तिच्या जवळ येत नसं, म्हणून त्याचं वाईट तिला जास्त वाटत असे. कधी बी समाजाची एक परंपरा आहे, ज्या बाईला मूल नसतं तिला मातृत्व काय असतं त्या बाईला जाऊन विचारलं पाहिजे, त्या स्त्रीला जाऊन विचारलं पाहिजे. ज्यांना मुलं असतात त्यांना कदर नसती, जिला नसतं ना तिला खरी कदर असते, तिला खरी ओढ असते की मुलाची ओढ काय असते. एखादं बाळ जरी घरात मुलगा असो किंवा मुलगी असो, तिला वाटत असतं माझ्या घरामध्ये एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे पाय रेंगाळत गेले पाहिजे, तसं हिला वाटत होतं. ब्राह्मण प्रत्येक ठिकाणी नवस करत होता, पण नवस पूर्ण कधीच होत नसे. प्रारब्धात असं काय लिहिलेलं आहे. एक दिवस ब्राह्मण असा दुःखी बसलेला होता, गावामध्ये पूजा करून आपला दुःखी बसलेला असताना त्याचा मित्र जवळ आला आणि विचारलं, वामनराव का बसला, काय विचार करताय? वामनराव सांगू लागले, घरी रोज जावं, घरात सर्व आनंदाचं वातावरण असतं, पण पत्नीकडे पाहिलं तिचा चेहरा जर पडलेला दिसला ना तर घरातलं वातावरण बदलून जातं, मन स्वतःला खायला लागतं की आयुष्यात सर्व कमवलं पण एक मूल नाही, याचं मला वाईट वाटतं. सर्व देवांना नवस केले, नवस काय पूर्ण होत नाही. ब्राह्मणाचे हे शब्द ऐकल्यावर मित्र सांगू लागला, अरे मग विचार कशाला करतोस, अक्कलकोटला जा, ब्रह्मांडाचा नायक दत्त महाराजांचे तिसरे अवतार स्वामी समर्थ महाराज प्रगट झालेले, त्यांचं दर्शन घे, ते नक्की तुझी इच्छा पूर्ण करतील. जोही अक्कलकोटला जातो, स्वामींचे दर्शन घेतो, स्वामी महाराज त्याला कधीच खाली हात पाठवते नाही, त्याची झोळी पूर्णपणे भरून देत असतात. ब्राह्मण बोलू लागला, अरे आता सर्व देवांचे नवस केले, आता इच्छा नाही राहिली. मित्रांनी परत सांगितलं, एकदा स्वामींजवळ जा, मग परत कधीच कुठे जाऊ नको, एकदा विश्वास ठेव, तो ब्रह्मांडाचा नायक नक्की तुझी झोळी भरून देईल.
मित्र असं ब्राह्मणाला सांगत होता आपल्या मित्राला, विश्वास पटला, मग अक्कलकोटची तयारी करू लागला. पत्नीला सांगितलं, पत्नीच्या चेहऱ्यावर थोडं हसू आलं, कारण कुठंतरी दिलासा मिळणार आहे, कुठंतरी आपली इच्छा पूर्ण होणार आहे, या आशेने ती आपल्या पतीबरोबर अक्कलकोटला जायला तयार झाली. पण ह्या दोघांचं असं होतं, यांचं सोळाळ फार कडक होतं, यांचे नेम फार कडक होते, त्या नेमांपुढे कोणाचं काही चालत नसे. दोघ जण अक्कलकोटला आले. अक्कलकोटला पोहोचल्यावर चोळप्पा महाराजांना भेटले. महाराजांना सर्व वृत्तांत सांगितला. चोळप्पा महाराज बोलले, महाराजांची भेट मी तुमची घालून देतो, पण तुमच्या मनातली इच्छा ही तुम्ही स्वतः स्वामींना सांगा, स्वामी महाराज नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील. चोळप्पा महाराजांचा आणि वामनराव त्या गरीब ब्राह्मणांचा दोघांचा संवाद झाला. आणि सकाळची वेळ होती, चोळप्पा महाराज आणि सुंदराबाई स्वामींना स्नान घालत होते. स्नान घालता घालता हे ब्राह्मणाचं जोडपं समोर आलं. स्वा-, स्वामींचं एवढं रूप सुंदर होतं, हा ब्रह्मांड नायक एवढा सुंदर होता दिसायला, अजानुबाहू होता. स्वामींकडे कधी बघितलं तर असं वाटतं का आपण ब्रह्मांडामध्ये फिरतोय, कारण की स्वामींच्या चेहऱ्यावरचं तेजच फार वेगळं होतं. हजारो सूर्य एकत्र व्हावे असं तेज स्वामींच्या चेहऱ्यामध्ये दिसत असे. स्वामींचा चेहरा फुललेला होता, स्मित असं सुंदर असं स्वामींच्या चेहऱ्यावरचं हास्य होतं. हे दोघं नवरा बायको स्वामींना बघून एकदम आनंद झाला. दोघं जण स्वामींना हात जोडताय आणि मनातली इच्छा प्रगट करताय. स्वामी महाराजांना पितांबर नेसवण्यात आला. स्वामी महाराजांना बाळप्पा महाराज गंध लावताय. सुंदर असं सकाळचं दृश्य आहे. सूर्याची कवळी कवळी किरण स्वामींच्या अंगावर पडलेली आहे. सुंदर असं दृश्य झालेलं आहे की ती वेळ अशी डोळ्यामध्ये सामावून घ्यावी असं दृश्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तो ब्राह्मण सर्व दृश्य बघत होता. दोघं नवरा बायको हैराण झाले होते, स्वामींकडे बघत होते सारखे. स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेखाली बसले आणि दोघं नवरा बायको तिथं दर्शनाला आले. महाराजांचं दर्शन घेतलं, पण स्वामी इतके सुंदर दिसत असताना मनातला भावच विसरून गेले की आपल्या मनातली इच्छा काय, स्वामींना सांगावं काय, हे विसरून गेले. पहिला दिवस झाला, दुसऱ्या दिवशी गेले, स्वामींना बघून सर्व मनातलं विसरून गेले. रात्रीची वेळ होती, पत्नीने हळूच आपल्या पतीला सांगितलं, अहो तुम्ही रोज स्वामींजवळ बसताय, पण आपण स्वामींकडे कशासाठी आलेलो आहे? आपल्या मनातला भाव तर स्वामींना सांगा ना, तुमची इच्छा काय ती तर सांगा ना.
तो वामनराव सांगतोय, अगं मी आतापर्यंत खूप सेवा केली भगवंताची, अनेक साधू संत पाहिले, पण आयुष्यातलं असं रूप मी कधीच बघितलं नाही. इतकं रूप सुंदर आहे, त्या चेहऱ्यावर तो तेज पाहून मी सर्व भारावून जातो, सर्व विसरून जातो की आता काहीच मागू नये, यांच्या चरणांची सेवा करावी, बस मला हे भेटले, मला सर्व भेटलं. हा मनामध्ये भाव निर्माण होतो. अहो असं नका करू, माझाही भाव ओळखा, मला मूल हवंय, माझी इच्छा पूर्ण करा, लागत तर तुम्ही आयुष्यभर स्वामींची सेवा करा, मी तुम्हाला कधीच काही बोलणार नाही. दोघांचा संवाद रात्रभर चाललेला होता आणि स्वामी महाराज इथं वटवृक्षाच्या छायाखाली बसलेले असताना सायंकाळची वेळ होती आणि स्वामी महाराज बाळप्पा महाराजांना सांगतात, अरे बाळप्पा, आज उद्या इच्छा प्रगट करणारा वामनराव, त्याची पत्नी आलेली आहे, तिच्या मनातला भाव मला सांगणार आहे. आणि स्वामी महाराज हसू लागले. सकाळ झाली. सकाळ झाल्यावर हे दोघं पती पत्नी स्वामींसमोर आले. ब्राह्मण हात जोडू लागला, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. मग शेवटी त्याची पत्नीच बोलू लागली, अहो स्वामींना सांगा ना काहीतरी. ब्राह्मण पत्नीकडे पाहिला, मान हलवले, पण काहीच बोलत नव्हता. पत्नीने स्वतः सांगायला सुरुवात केली, स्वामी महाराज तुमच्या दरबारी आलेली आहे, अहो मूल होत नाही, अहो ज्या स्त्रीला मूल होत नाही तिची अवस्था काय असते मला विचारा स्वामी महाराज. रोज तुमच्या दरबारात येते, मनातला भाव सांगायची इच्छा होती, पण तोंडातून शब्द फुटत नाही यांच्या, पण माझ्या मनातला भाव मी आज तुम्हाला पूर्ण सांगते. स्वामी पुढे दयावया करू लागले. स्वामी महाराज बोलले, अगं तुला मूल पाहिजे, पण तुझ्या प्रारब्धात मूलच नाहीये, तू अशीच राहणार का आली आमच्याकडं, कोणी पाठवलं? स्वामी महाराज जोर जोरात बोलू लागले. तिला थोडं मनातून वाईट वाटू लागलं, स्वामी आता नाही म्हणताय, माझ्या प्रारब्धात नाहीये, म्हणून तिचा हुंकारा सुटू लागला, डोळ्यातून अश्रू निघू लागले. आता दोघं रडू लागले. स्वामी असं नका ना सांगू, एक मूल हवं स्वामी, मला आयुष्यात काहीच नको, माझी फक्त एवढीच इच्छा आहे.
अगं जा, तुझ्या नशिबात नाही, इथं का थांबतेस? तुझ्या प्रारब्धात मुलंच लिहिलेलं नाहीये, मग इथं थांबतीस कशाला, निघ इथून. स्वामी महाराज असे जोर जोरात बोलू लागले. मग ती बी चिडली, स्वामींशी हक्काने बोलू लागले, महाराज तुम्ही आम्हाला म्हणतात निघून जा दरबारातून, मग आम्ही एवढी सेवा केली, तुमच्या दरबारात आले, तुमचं नाव ऐकून आले की जो अशक्य शक्य करणारा कोणी असेल तर तो ब्रह्मांड नायक, तो स्वामी समर्थ माझ्या समोर बसलेला आहे आणि तो आम्हाला नाही म्हणतोय, आणि त्याच्या दरबारातून आम्ही खाली जायचं नाही. स्वामी आज तुम्हाला माझी झोळी भरावीच लागणार. स्वामी स्वामी तिच्याकडे बघून हसले. बरं ठीक आहे, तुला मूल पाहिजे, आम्ही तुला मूल देणार. स्वामीजवळ दोन खारका पडलेल्या होत्या. स्वामींनी दोन खारका उचलल्या आणि सांगितलं पदर पसरव. आणि स्वामींनी त्या दोन खारका घेतल्या, तिच्या पदरामध्ये फेकून दिल्या. तिने पटकन त्या छातीशी खारका लावल्या आणि स्वामी बोलू लागले, जा तुझी इच्छा पूर्ण होईल, दिला आम्ही तुला मूल, निघ. दोघांना आनंद झाला. आता आनंदाचे आसू डोळ्यातून निघत होते. दोघं घडी घडी स्वामींना नमस्कार करत होते. स्वामींसाठी काय करावं की स्वामींनी आशीर्वाद दिलेला आहे आणि स्वामींचा मिळालेला आशीर्वाद हा कधीच खाली हात जात नाही. म्हणून दोघं जण स्वामींना घडी घडी नमस्कार करत होते. नमस्कार करता करता दोघं जण आता घरच्या वाटेला निघाले होते. दोघं जण निघाल्यावर रस्त्यामध्ये थांबले. सोळा कडक असल्यामुळे तिने पतीला सांगितलं, आपल्याला खूप प्रकारचे माणसं इथं भेटले, कोण कसं असेल काय असेल, म्हणून आपण थोडं स्नान करूया. एक तळं होतं, त्या तळ्याच्या ठिकाणी दोघ जण आंघोळीला गेले. दोघांनी आंघोळीची तयारी केली. जवळ स्वामींनी दिलेल्या खारका, आपला पदर वल्ला होईल म्हणून तिथे खड्ड खणलं, त्या खड्ड्यामध्ये त्या खारका पुरून दिल्या. त्या पुरून दिल्यावर स्नान झालं आणि खारका घ्यायचा विसर पडला. विसर पडल्यावर ते घरी आले. घरी आल्यावर आपल्या पदरची गाठ पाहू लागली. आपल्या पदरच्या गाठीमध्ये ज्या खारका होत्या आपण तिथंच विसरून आलो. दोघ जण विचार करू लागला, आपल्या भावाला वृत्तांत सांगितलं, आपल्या जावेला, आपल्या जेठानीला सर्व घडलेली हकीकत सांगू लागले. अरे पण खारका कुठे? खारका त्या तळ्याजवळच राहिल्या.
खारका तळ्याजवळ राहिल्या. दोघांनी सकाळची तयारी केली आणि परत त्या तळ्याजवळ आले. तळ्याजवळ आल्यावर बघितलं खारका कुठं पुरलेल्या आहे. त्यांनी त्या खारका जिथं खड्ड खणलं होतं तिथं खड्ड परत खणलं आणि त्या खारकांच्या जागेवर दोन अंडे तयार झालेले होते. ते अंडे फुटले आणि त्याच्यातून दोन पक्षी उडून गेले. ब्राह्मण पत्नीला फार वाईट वाटू लागलं. महाराज तुम्ही दिलं, पारब्धात नव्हतं तरी दिलं, पण पक्षी उडून गेले. आणि तिथं तिने हुंकारा सोडणार रडू लागले, पण हिंमत हारली नाही. ब्राह्मण बोलू लागला, स्वामींनी आपल्याला दिलं पण आपल्याला घेतलं झालं नाही, आप-, आपण आता घरी जावं. पत्नी परत बोलू लागली, नाही, मला स्वामींकडे गेलं पाहिजे, माझी चूक मी स्वामींना सांगितली पाहिजे, मला स्वामींकडे घेऊन चला. आणि ती तिथंच रडत होती. पती समजत होता पण डोळ्यातले अश्रू काही थांबत नव्हते. पतीने समजूत घातली पण ती काय ऐकत नव्हती. दोघ जण परत अक्कलकोटला आले. महाराज बसलेले होते. दोघं आता पळत सुटले, स्वामींच्या चरणांवर येऊन रडू लागले, कोसळले आणि स्वामींकडे वर मान केली आणि स्वामींना सांगते, महाराज क्षमा करा हो स्वामी, तुम्ही दिले पण पक्षी उडून गेले. स्वामी महाराज खदा खदा हसू लागले. मग पक्षी उडून गेले, मग आम्ही काय करणार? तुला तर आम्ही दिले, तुझं सोळं कडक आहे, मग का आमच्याकडे मागतेस? नका ना स्वामी असं करू, आम्ही दिलं, तुझ्या प्रारब्धात नव्हतं पण तरी आम्ही तुला दिलं, तुला काळजी घेता येत नाही, तुझं सोळं कडक आहे, इथे सर्व येडे वाकडे लोक येतात, ते तुला शिवते म्हणून आंघोळ करायला तळ्यावर जाते, आमचा प्रसाद काय असा चमकते, माटेमध्ये पुरते. महाराज जोर जोरात बोलत होते. ती स्वामींकडे आता रडत होती, स्वामींकडे दया मागत होती. पण हा ब्रह्मांड नायक इतका भोळा आहे. स्वामी समर्थ महाराज स्वभावाने जरी एवढे कडक असले, त्या कडक भाषेत जरी स्वामी महाराज कधी बोलत होते, पण भक्ताचं कधी बी त्यांनी चांगलंच पाहिलं की माझ्या भक्ताला चांगलं सुख मिळावं, माझ्या भक्ताचं चांगलं व्हावं. स्वामी महाराज वेळोवेळी हेच अक्कलकोटला सांगत होते. जरी ते जोराने चिडायचे, रागामध्ये बोलायचे, पण त्यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा अर्थ असायचा स्वामी महाराजांच्या. स्वामी महाराज जोरजोरात बोलत होते. ही दयावया करू लागली आणि स्वामींना एकच शब्द बोलली, महाराज लेकीला खाली हात पाठवता, माझे बाप आहात ना तुम्ही, आणि बापापुढे लेक एवढंही मागू शकत नाही स्वामी, आणि तुम्ही मला खाली हात पाठवता, लेकीला काही देणार नाही स्वामी. आणि तिथं रडत होती. स्वामींना जेव्हा हा बाप हा शब्द बोलले, तर लेक म्हणून स्वामी तिच्याकडे बघू लागले. बाप म्हणते, काय पाहिजे तुला, तुला मूल हवं. त्यावेळेस स्वामींजवळ एक नारळ ठेवलं गेलेलं होतं. स्वामींनी ते नारळ उचललं आणि तिची खोळ भरली स्वतः स्वामींनी. जा आता तुला मुलगा होईल, एक वर्षांनी आमच्या नातवाचं तोंड बघायला आम्ही येऊ, तुझ्या घरी आम्ही तुला दर्शन देऊ, आमच्या नातवाला आम्ही फिरवू, असे स्वामी महाराज बोलत होते. जोरात जोरात हसू लागले. घरी आले, स्वामींनी नारळ दिलं, त्या नारळाच्या करंजा केला, प्रसाद केला, स्वतः खाल्ला, घरच्यांना वाटून दिला. आणि काही दिवसामध्ये तिला दिवस राहिले. नऊ महिन्यानंतर तिला सुंदर असा मुलगा जन्माला आला. मुलगा जन्माला आला, आनंद झाला. ही सर्व स्वामींची कृपा आहे. वेळोवेळी स्वामींना आभार मानत होती, मनामध्ये धन्यवाद म्हणत होती, स्वामी कोटी कोटी धन्यवाद, तुमच्या आशीर्वादामुळे माझी खोळ भरल्या गेली. स्वामींनी शब्द दिलेला होता, ती वाट पाहत होती, स्वामी कधी येणार आहे, नातवाला भेटणार आहे, तो दिवस कधी उजाडणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये माझा ब्रह्मांडाचा नायक माझ्या घरी येणार आहे, हे फक्त तिच्या मनामध्ये विचार येत होते. असे दिवसामागे दिवस चालले होते, स्वामींची वाट पाहत होती. रोजची व्याकुळता लागली होती की माझे स्वामी माझ्या घरी येणार आहे. आणि एक दिवस उजडला. दुपारची वेळ होती. दारामध्ये एक भिक्षुक आला आणि भिक्षुकाने आवाज दिला, ओम भिक्षां दे. आवाज ऐकला, घरामध्ये गेली, धान्य घेतलं. आपल्या दारात कोणीतरी भिक्षुक आलेला आहे, तो खाली हात नाही गेला पाहिजे, त्याची झोळी भरली पाहिजे. धान्य घेऊन बाहेर जाते, पण जो भिक्षू मागतोय त्याच्या चेहऱ्याकडे पाहत नाही, त्याची झोळी भरतीये आणि चरणांकडे लक्ष जातंय. त्या अक्कलकोटला गेल्यावर मला तेच चरण दिसले आणि हळूहळू स्वामींकडे पाहते. अंगाचं कापर होतंय, अहो स्वामी, हातातलं भांड खाली पडतंय. स्वामींना पाहून रडू लागते, माझा ब्रह्मांड नायक माझ्या दारात उभा आहे, मी त्याला भिक्षा देते. स्वामी तुम्ही आलात, दारात का उभे? स्वामी तिच्याकडे बघताय. आनंद झालेला होता, ब्रह्मांड नायक दारापुढे उभा आहे, त्यांनी घरात यावं म्हणून विनंती करत होती. स्वामी तिच्याकडे बघताय आणि म्हणताय, आमचा नातू कुठे? ते बाळ रांगत रांगत दाराजवळ आलं आणि स्वामींनी स्वतः उचललं, आमचा नातू आहे. स्वामींनी कड्यावर घेतलं.
आणि परत तिच्या हातात दिलं. ती स्वामींना नमस्कार करते आणि स्वामी थोड्याच वेळात तिथून अदृश्य होत आहे. मनामध्ये विचार येऊ लागले होते, काय वाईट केलं माझ्या स्वामींनी, मला दर्शन दिलं पण ते निघून गेले, माझं काही चुकलं का? पती घरी आला, पतीला सर्व वृत्तांत सांगितलं. आत्ताच्या आत्ता आपल्याला अक्कलकोट गेलं पाहिजे, स्वामी आपल्याला भेटून गेले, नातवाचं तोंड पाहून गेले. दोघांनी अक्कलकोटची तयारी केली. दोघ जण अक्कलकोटला आले आणि स्वामी महाराज समोर बसलेले होते. स्वामी महाराज वृत्तांतच सांगत होते बाळप्पा महाराजांना, अरे आमच्या नातवाला आम्ही बघून आलो आणि बाळप्पा महाराज स्वतः ऐकत होते. पण बाळप्पा महाराजांना काही उलगडतच नव्हतं त्या ठिकाणी की महाराज काय नेमकं सांगताय. आणि महाराज म्हणत होते, अरे बाळ्या, वेळ आल्यावर कळेल तुला. थोड्याच वेळात हे जोडपं तिथं आलं. स्वामींना बघून हसू लागलं. कड्यावर बाळ होत. स्वामी बोलू लागले, अरे बाळ्या आले, आमचा नातू आला. जोर जोरात स्वामी हसू लागले आणि ते दोघं जोडपं स्वामींजवळ आलं. स्वामी तुमच्या आशीर्वादाने बाळ झालं. तेव्हा स्वामींना म्हणते, महाराज तुमच्या आमच्या दारापुढं आला स्वामी, पण घरात आला नाही, तिथून अदृश्य झाला. तेव्हा स्वामी सांगतात, अगं आम्ही तुला वचन दिलं होतं, आम्ही आमच्या नातूला भेटायला येऊ, पण आम्ही तुझ्या दारात भिक्षा मागत होतो आणि भिक्षुक कधीच घरात येत नसतो, म्हणून आम्हाला निघावं लागलं. तुला त्या ओढीने आमच्याकडे यावं लागलं, बापाची ओढ लागली, म्हणून तू आज अक्कलकोटला आले. दोघांनी स्वामींच्या चरणांवर आपलं मस्तक ठेवलं आणि स्वामींनी दोघांना एकच आशीर्वाद दिला, भिवू नको.